आषाढ महिना विशेष पुरीत पुरी, खुसखुशीत चमचमीत गरगरीत तिखटा मिठाची पुरी. जीवनात एकच रंग असून प्रफुल्लित वाटत नाही, अगदी तसंच आहारात नुसतं गोड खाऊनही भागत नाही. जसे जीवनात वेगवेगळे रंग महत्त्वाचे, तसेच आहारात तिखट मिठाचीही गरज असतेच की. आषाढ महिन्यात कणकेत तीळ, कोथिंबीर, तिखट मीठ घातलेली गरम पुरी खाणं म्हणजे जीभ ह्या इंद्रियाचे चोचले पुरवल्यासारखंच आहे. पुरीमध्ये तळलेला तीळ जेव्हा दाताखाली येतो तेव्हा आपले दात अजूनही शाबूत आहेत ह्याचा अभिमान वाटतो. <laughs> गोलपुरी सांगते, आयुष्य हे एक वर्तुळ आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत, परिचितापासून अपरिचितापर्यंत, ज्ञातापासून अज्ञातापर्यंत. आखाड थाळीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. Like, share, subscribe. धन्यवाद.